नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वात महत्त्वाची बातमी येते, ग्राहक विभागातर्फे 3 लाख टन कांदा खरेदी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, खरंच महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्यात विक्रमी कांद्याचे उत्पादन झालेले असून बाजार समिती किंवा बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भावाने कांदा विकत आहे. जो काही आपला मागणी व पुरवठाचा जो सिद्धांत आहे तो काही शेतकऱ्यांच्या कामात येत नाही आहे, एक्सपोर्ट होत नाही आहे, बांगलादेशमध्ये मागणी नाही आहे, कांद्याला मोठ्या प्रमाणात बाहेर देशात मागणी नाही आहे. त्यामुळे ग्राहक विभागातर्फे 3 लाख टन कांदा खरेदी होणार आहे असे जयकुमार रावळ यांची माहिती दिलेली. ही खरेदी मार्केट कमिटीद्वारे म्हणजेच कृषी उत्पन्न बाजार समितीद्वारे करण्यात येणार आहे. लोकांच्या समोर कांदा घेतला जाईल, त्यामुळे त्याच्यात काही जे काही भ्रष्टाचार आहे ते होऊ नये म्हणून हा निर्णय घेतलेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, याच्यावर ही जी माहिती आहे ती पणन विभागाने दिलेली आहे. पणन विभाग यावरती लक्ष ठेवणार आहे. तसेच जिल्ह्याचा जो DR असेल, तालुकाचा जो AR असेल, तहसीलदार, कृषी अधिकारी याच्यामार्फत त्याच्यावर लक्ष ठेवण्यात येणार आहे. जे काही काही चुकीचं घडलं त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बातमी म्हणजेच 3 लाख टन कांदा खरेदी होणार आहे. 3 लाख टन कांदा ही काही छोटी गोष्ट नाही आहे शेतकरी मित्रांनो. 3 लाख टन कांदा खरेदी झाला तर नक्की शेतकऱ्यांना फायदा होईल व भावात थोडीशी सुधारणा येण्याची शक्यता आपण समजू शकतो. कमीत कमी 200 ते 300 रुपये क्विंटल मागे भावात उसळणी येऊ शकते. तर लवकरात लवकर हे जी काही ग्राहक विभागातर्फे 3 लाख टन कांदा खरेदी करण्याचं जे काही माहिती दिलेली आहे जयकुमार रावळ यांनी, ही लवकरात लवकर सुरू व्हावी. तसेच शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.